नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत श्री शनी लीलामृत अध्याय 17वा आणि या अध्यायामध्ये पांडवांना कशी साडेसाती लागली त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमः कृष्णाय नीलाय शितिकंठाय निभाय च नमो निर्मासदेहाय दीर्घसंश्रुजटाय जटाय च नमो विशालनेत्राय शुष्काय भयाकृते नम पुष्कलगात्राय स्थूलरोम्णे च वै पुनः नमो दीर्घाय शुष्काय कालदंष्ट्राय ते नमः. नमस्ते कोटरक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः. नमो घोराय रौद्राय भीषणाय करालिने नमस्ते सर्वभक्षाय बलिमुखाय ते नमः. सूर्यपुत्र नमस्ते तू भास्करा भयदाय च अधोदृष्टे नमस्ते तू संवर्तकाय ते नमः. ही शनिस्तोत्रातले काही अंश आहेत. नीलांजन समाभास रविपुत्रम यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनेश्वरम. श्री गणेशाय नमः. ओम नमो गिरिजाकुमरा सुखकर्ता विघ्नहरा लीलावर्णावया सहाय्य करा शनिदेवाच्या. शनिलीला परमगहन सकळिक प्रासादिक पूर्ण पीयूष मिसे कीजे ग्रहण स्वानंद प्राप्ती अनुप. या अध्यायी जाण शनी साडेसातीचे वर्णन रंक आणि रावता यातून ना सुटती केवी पा. महाभारताची कथा ज्ञाता से सर्वथा तियेचा प्रसंगू यथा वर्णवितो आता मी. जैसे प्रारब्ध लिखित तेने परिवर्तते साक्षात कर्मफळ देई प्रत्यक्षात शनिदेव सकळासी. अहंकारे वर्तती अपार लोभे भरती द्रव्य भांडार दिनासी गांजिती क्रूर तो अप्रिय शनिदेवासी. लोककल्याण भूतदया सकला प्रती असे माया सत्यवादी विवेकी या देवासी प्रिय असे. मानसी हरावी अहंता मग प्रसन्नता पावे न्यायदेवता न्याय करुणी तत्वता रक्षण करी भवार्णवी.
प्रसंगू जरी लहान, तेने घडविले महाभारत जाण. शनिदेव अप्रसन्न होते पांडवावरी. जेवी फिरे ग्रहदशा, तेवी भ्रांते जीव वर्ततो कैसा. प्रमादे अरिष्टे जातसे विनाशा, दिव्यासी पतंगू जैसा. आता परियेसा पुरती, पांडवासी आली साडेसाती. मग कैची घडली गती, श्रवण पै करावे. पंडुपुत्र पांडव, धृतराष्ट्र सूत कौरव. अवघे भारतवर्षी प्रभाव दावती आपा आपुला. न्यायनिष्ठ राजा युधिष्ठिर, तैसाची तयाचे सहोदर. आणिक कौरव शतभर, नांदती स्वानंदे. युधिष्ठिर परमविवेकी, लौकिक तयाचा त्रिलोकी. प्रजानन भूलोकी, परमानंदे नांदती. परिप्रारब्ध गतीन ये कळुनी, पांडवासी शनी आले वक्रस्थानी. मग कैसे छळिले दारुणी, ते श्रवण करावे. इंद्रप्रस्थाची सुखशांती लोपली कवणे रीती, कैसी झाली गती याते परिसावे. राया युधिष्ठिर असामान्य, तेने आरंभिला राजसूय यज्ञ. त्या ठाई राजे श्रेष्ठ अन्य पावते झाले. त्या ठाई अपार उत्सवादी घडती पार. राजा युधिष्ठिर सकल स्वागता तत्पर. पर इतक्या माझी एकाएक हरपला द्रौपदीचा विवेक. दुष्टवचने सभेसन्मुख दुर्योधनास बोलली. शनिदेव नव्हते सानुकूळ, तेने वदली तात्काळ. मग दुर्योधनादी कौरवांचा क्रोधानळ जागृत पै झाला. द्रौपदी बोलली वचन, अंधाचे अंधे होती जाण. मग दुर्योधन अग्निसमान क्रोधित झाला. वाघबाणे छेदले अंतर, क्रोधबळ चढले अपार. वन्नी जैसा संचार करत कौरवा माझी. जैसे इंधनाचे कुपी नजीक, ज्वाला सांडता नावेक. उठे तयाचा प्रकोप भयंकर, अग्नितांडव करतसे. जैसे बांधे भरता उदक, सांड पाहे तेथ. मग प्रलयांकारी आक्रमक होतसे भोवत. जैसे खोंड सुटता बंधनी, सैरा वैरा धावे राणी. सन्मुख येता कोणी, भरितसे क्रोधे. तेणे परिया कौरवास, पहिलाची होता पांडवद्वेष. वाघबाणे ते विष बाहेर येतसे. मग सकळ कौरववीर शकुनादिक थोर, पांडवद्वेषे पेटले अपार. कौरव दळे खल पेटले. विचार मंथन निघाले कालकूट, पांडवासी करोनिया कपट. द्यूता माझी हरवूनी राजपट, हिरावू पाहती तयांचा. ते नीतिमान पांडवपुत्र, कपट ना जाणती अणुमात्र. दूता माझी वेडूनी क्षणमात्र, राज्यभ्रष्ट करू म्हणतसे.
येणे विचारे कौरवदळी दुर्योधन शकुनादिक मंडळी द्यूत क्रीडेसी सज्ज झाली पांडवा सवे तेधवा. द्यूताचा मांडूनिया पट तेथ पाचारिले सकळ वरिष्ठ. भीष्म द्रोण विदुर धृतराष्ट्र उपस्थित होते ते. मग त्या द्यूतसभेत पाचारिले युधिष्ठिरासी त्वरित. नकुल सहदेव अर्जुन भीम समवेत होते रायाचिया. दुर्योधन पक्षे मामा शकुनी पांडव पक्षे स्वये व युधिष्ठिर सिद्ध होऊनी द्यूतपटावर येऊनी द्यूतक्रीडा करतसे. कपट द्युती शकुनी निपुण निपुण युधिष्ठिर सत्यवादी जाण परिसोंगट्या टाकून दुर्योधन जिंकतसे. डावा पाठी पडता डाव द्यूता माझी कौरवांचा प्रभाव. सुवर्ण द्रव्य धन सर्व दुर्योधने जिंकिले. प्रारब्धे मांडियला खेळ ग्रहदशा नोहे सानुकूळ. राजपाटादी गेले समूळ ग्रहदशेने वेष्टिले. पुढती द्युती रायाकडून भीमनकुल सहदेवार्जुन. डावा माझी लाविले जाण तेही हरला तत्वता. आता पुढे स्वतःसी असे लाविले डावासी तोही डाव हरपला क्षणासी दुःख पातले रायासी. पाच पांडव सहोदर झाले दुर्योधनाचे किंकर. आता द्रौपदी सत्वर डावा माझी लाव म्हणतसे. द्युती आणि युद्धी नृपना हार मानती कधी परमदुःखे प्रियोत्तमा प्रियोत्तमा डावा माधी लाविली युधिष्ठिरे. शकुनी सोंगट्या फेकीत त्या माझीही जिंकिला दुर्योधन उन्मत्त. पणा माझी हरली द्रौपदी क्षणात दुःख अनावर पांडवासी. मग दुःशासने केले दुस्साहस केश धरून या आणले सभेस. धृतराष्ट्र विदुर भीष्म द्रोणा सन्मुख तियेस दुर्योधने अपमानित केले. श्रीहरीचा धावा करता धाविंदला तो जगतपिता. लज्जारक्षण तत्वता केले त्या समयी सभे माझी. राया दुर्योधने पुरती आज्ञा दिदली पांडवाप्रती. जावे 12 वर्ष वनवासांती एक वर्ष अज्ञातवास भोगीजे. मग सत्यवचनी पांडव सहोदर गमन करती वनवासी सत्वर. सवे द्रौपदी निरंतर होती तयाच्या. द्रौपदी महाराणी गर्वे वदली दुर्योधना लागुनी ग्रहदशे वेष्टिले म्हणून दुःख येतसे अपार. वनवासा माझी जीवन वर्तत दुःखे सोशली अत्यंत. पांडव ग्रहदशा भोगीत होती प्रारब्ध बळाचेनी. शनिदेव सर्वदा सावधान जे रक्षिती तयाचे भान तो न्यायदेवता जाण दुःख शमन करतसे.
राणी वनी गिरिकंदरी पांडव भटकंती करी. वनवासी यातना भारी भोगीत सर्वही. वनांतरी प्रसंग अनिवार युद्धे श्वापदे भयंकर. सकलांचा करीत परिहार पांडव क्रमित दिना आपुले. येणे परिवर्तता वनात प्रसंग घडला अद्भुत. भक्ता कारणे येत सांगेन तो मी निर्धारे. वनवासाचे दिस आले सरत द्रौपदी पर्णकुटी माझी निवासित. तिये इच्छिले चित्तात पूजा विधी करावी. द्रौपदी अवलोकित भीमासी म्हणे तुम्ही जाऊनी वनासी. गंधित पुष्पे पूजेसी आणावी झडकरी. जनी जाऊन या नाथ पुरवावे मम मनोरथ. भावे वंदिन भगवंत परमश्रद्धेने. द्रौपदीची ऐकता वाणी भीम निघाला त्या क्षणी. सुगंधी फुलांची ताटकावनी ते ठाई पोहोचला. पुष्पताटिका परमसुंदर नाना पुष्पे मनोहर. सुगंधी परिमल सर्व दूर पसरला असे. भीम विशाल वज्रदेही पुष्पांते कोमल दृष्टी ते पाही. ती सुगंधी पुष्पे तोडताही अपूर्व तेथे देखिले. तया पुष्पक वनात देखिले परम अद्भुत. प्रभू रामचंद्र भक्त हनुमंत दर्शन देत भीमाते. सुवर्णकांती महाबलशक्ती भीमरूप महारुद्र मारुती. रामदूत पाहे प्रसन्न चित्ती भीमाते तेदवा. परमप्रसन्न स्वरूप दाविले तयाने निरूप. मग पांडवाचे दोषताप पळती कृपाबळे. देखोनिया महावीर भीमाने केला नमस्कार. भावे वंदिला अंजनी कुमार अतिविनये. उभयताची होता दृष्टादृष्ट हनुमंत झाले संतुष्ट. आशीर्वाद दिदला अरिष्ट जाण्या कारणे. शनी भगवंताचे परमवचन असे हनुमंताशी जाण. तुझ्या भक्तासी नागांजन ऐसे वचन पै माझे. जे जे हनुमंता तुझ भजती ते ते मज संतोष चित्ती. न कष्टविल मी तयाप्रती निःसंशय असावे. तुझ जो भजेल निश्चित तयावरी मम कृपा साक्षात. तयाचे दुःख जन्मजात निर्धारे नष्ट करीन. येणे परी हनुमंतासी वचन तेने परिवर्तती शनी भगवान. हनुमंत सेविता जाण प्रसन्न पावतो शनिदेव. भीमाने वंदिला महावीर तेने तोषोनी गेला शनेश्वर. मग साडेसातीचा फेर क्षमोनिया गेला सत्वरी. शनिदेवाची झाली कृपादृष्टी शुभशकुन घडती नित्य घडती. सरली पांडवांची साडेसाती दर्शने हनुमंताच्या. शनिदेव असता सानुकूळ मग प्रारब्ध होते प्रबळ. भवाब्धी तारावया बळ लाभते अपार. कौरव अहंकारी उन्मत्त, ग्रहदशे वेढले समस्त, मग कैसी घडली मात, याते स्मरावे विबुध हो. पांडव परमसत्यवंत, सत्याचा विजय निश्चित, दयाघन शनी भगवंत, कृपा दृष्टी ठेवीतसे. उन्मत्त दुर्योधनाच्या पराजया, शनिदेवानी रचिली माया, श्रीकृष्ण भगवंत सहाया, आले ते पांडवांच्या. कुरुक्षेत्री युद्ध घनघोर, कौरवांचा झाला चकणाचूर, महाभारत ग्रंथी कथा सविस्तर वर्णियली असे. कौरव पडले धरेवर, चक्रवर्ती झाला युधिष्ठिर, आनंद वार्ते महिवर आनंद दाटला. या अध्यायाचे सार, प्रारब्ध असता कठोर, विधिलिखित दारुणा पार, परिभजावे शनिदेवा ते. संकटे पीडा येवोत किती, मग भाकावे शनिदेवाप्रती. धाविंदतो जगतपती, भक्तासी तारावया. भक्त प्रतिपालक तारणहार, न्यायदेवता श्री शनीश्वर, दुर्तांचा करतो उद्धार, कृपानिधी न्यायदेवता. भक्तो परिसानित्य, सुखदुःखे यथा जीवनात, स्मरण करजे भगवंत शनिदेवतो. जे असे विधी लिखित, तेने भवार्णवी विघ्ने येती अनंत, परिहाक देता शनिदेव भगवंत, धावतो झडकरी. या अध्यायाचे अंती दासशिवाची विनंती, पठन करजे निर्मळ चित्ती, ग्रहपीडा न संभवे. शनिदेव न्यायाधीश, उचित न्याय देईल आपणास, विवेक सदाचार अहर्निश, प्रतिपाळावा जीवनी. श्री दासशिवाजी विरचित श्री शनेश्वर लीलामृत ग्रंथ, परियसा भाविक भक्त, जीवार्णव सुखे पार होईल. इति श्री सप्तदश अध्याय गोडहा. श्री शनिदेवार्पणमस्तु. आता या अध्यायाचं सार असं आहे की जी कथा आपल्याला सर्वांना मुळात माहिती आहे, ती पांडवांना साडेसाती आली त्याबद्दलची कथा आहे. की काय होतं, शनी जेव्हा आला, एक तर त्यांचं कर्म कठीण होतं, शनिदेव वक्रीस्थानी होते मुळात आधी, आणि मग त्याच्यामध्ये ते इंद्रप्रस्थाचं राज्य स्थापन केलं, मग तिथे राजसूय यज्ञ केला, मग त्या यज्ञाला सगळे बोलावले, शकुनी, दुर्योधन. एक तर ते वैभव बघून आणि सारं काही बघून सर्वांचे डोळे मन असं जळफळतच होतं. त्याच्यामध्ये आगीत तेल कुठं पडलं तर ती मयसभा दाखवली. त्या मयसभेमध्ये ते दुर्योधन, तिथं मयसभा म्हणजे कसं होतं तर सगळं काही असं वेगळं होतं. जिथं भिंत वाटेल तिथं जायचा रस्ता, जिथं रस्ता वाटेल तिथं भिंत, मग ते भिंतीला धडकायचे. जिथं ओलं आहे असं वाटायचं वस्त्र उचलून धरावी तिथं पाणी नसायचं, जिथं सुकी जमीन वाटायची तिथं मात्र पाणी असायचं. अशी ती मयसभा.
तिथं ते दुर्योधन भिंतीला धडकला, वस्त्र त्याची ओली झाली, पाणी काही दिसलं नाही. आणि तेव्हा ती द्रौपदी हसली आणि म्हणली, ते अंधांचे पुत्र अंधच किंवा आंधळ्याचे पुत्र आंधळेच आहेत वाटतं. झालं, तो जो जीवाग्री घाव लागला म्हणजे सगळं काही व्यवस्थित झालं असताना त्या एका घावाने ते दुर्योधन आणि ते सगळे दुष्ट लोक चेतले, पेटले आणि त्याने ठरवलं की हिला अद्दल घडवायची. मग पुढची कथा आहे की त्यांनी दुसरा यज्ञ मांडला, द्यूतक्रीडा मांडली. त्याच्यामध्ये कपटाने युधिष्ठिराला बोलवलं खेळायला आणि राजा काही द्यूताला कधी नाही म्हणत नाही असं आहे. युद्धात जसं पाठ दाखवून पळायचं नाही तसं द्यूताला पण नाही म्हणायचं नाही. मग त्याच्यानुसार तो बसला द्यूताला, या बाजूनं शकुनी त्या बाजूनं युधिष्ठिर. आता शकुनी त्या द्यूतक्रीडेमध्ये एकदम माहीरच होता, म्हणजे एकदम तज्ज्ञच होता. मग ते सगळे डाव जिंकत गेला, मग राज्य गेलं, धन गेलं, हत्ती घोडे गेले, शेवटी स्वतःचे चारी भाऊ लावले ते गेले, मग स्वतःला लावलं तो हरला. आणि मग त्याने शेवटी इतकी वाईट बुद्धी सुचली, कारण शनिदेव होते वक्रस्थानी, द्रौपदी तेव्हा अहंकाराने त्या दुर्योधनाला शब्द बोलली होती. बाकी खरं ते युधिष्ठिर न्यायी होता, त्याचे भाऊ चांगले होते, द्रौपदी पण चांगली होती, पण तो एवढासा प्रमाद हातून घडला आणि शिवाय त्यावेळी ग्रह मुळात वक्री होता. तर मग झालं, तिला पणाला लावली. मग ते आपल्याला माहीत आहे पुढं तिला केसाला धरून ओढत आणली, तिचे वस्त्र फेडण्याचा प्रयत्न केला, मग श्रीकृष्णाने तिला वस्त्र पुरवली. आणि मग शेवटी तिने म्हणजे जेव्हा ते सगळं बोलले थांबा म्हणून आता भीष्म युधिष्ठिर मोठी माणसं, त्यानंतर मग त्यातनं काय की दास्यत्वातनं माझे पती मुक्त कर. मग ते मुक्त केले. मग म्हणे शेवटचा एक डाव, हा जिंकला तर आम्ही वनवासाला जाऊ, तुम्ही जिंकलात तर तुम्ही वनवासाला जा. इतकं होऊन सुद्धा तो युधिष्ठिर पुन्हा द्यूताला बसतो आणि मग त्यात तो हारतो. आणि मग ते 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास. मग पुढं ते कसे विराटाच्या घरी कामं करतात, हे बनून दास बनून वगैरे वगैरे. मग आता हे वनामध्ये गेले सगळे, वनातल्या हालापेष्टा भोगल्या ह्यांनी. मग एकदा द्रौपदीला इच्छा झाली की आपण शंकराची पूजा मांडावी. आणि मग तिने भीमाला सांगितलं की सुगंधी फुलं, सुगंधी कमळं ॲक्च्युअल ती घेऊन ये तू आणि मला पूजा मांडायची. मग तो भीम गेला, ती कमळं आणायला गेला तिथे. मग त्या वनामध्ये प्रत्यक्ष मारुती बसलेले होते तपाला. मग त्या मारुतींचं ध्यान केलं, दर्शन केलं, मनोभावे वंदन केलं. मग ते शनी आणि मारुतीचं असं आहे की शनीने मारुतीला सांगितलं, जे तुझं भजन पूजन करतील त्यांना मी काही त्रास देणार नाही, ती साडेसाती निघून जाईल. म्हणून बऱ्याच ठिकाणी शनी मारुतीचे देवळं एकत्र असतात आणि आपण शनीचं पण करावं आणि मारुतीचं पण करावं, दोघांचा वार एकच आहे.
मग त्यानुसार ते झाली, त्याची साडेसाती गेली, कारण शनिदेवाने मानलं आता ह्यानी भक्ती केली आहे, साडेसाती पण संपत आली आहे, आता इथून पुढे यांचं सगळं चांगलंच होईल. मग ती साडेसाती कोणाला गेली तर ती कौरवांना गेली. आणि मग ते कौरव सगळे धराशायी झाले. दुर्योधन तर असाही अहंकारीच होता, मग ते धराशायी झाले. ह्या अध्यायाचं थोडक्यात सार काय आहे, तर तुमचं जे काही विधिलिखित आहे तसं तुमचं होणार, पण तेव्हा पण तुम्ही देवाची कास सोडू नका. मनोभावे शनिदेवाला हाक मारा तर ते तुम्हाला पावतील आणि तुमचं पुढे चांगलंच करतील. इथे हा 17वा अध्याय शनिलीलामृत 17वा अध्याय समाप्त. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनीश्वरम्.